मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने पकडल्यावर छत्रपती संभाजी महाराजांना सोडवण्यासाठी एक जात महाराष्ट्रातली धावून आली, त्या जातीचं नाव महार आहे. बघा, महार नावाच्या जातीने छत्रपती संभाजी महाराजांना सोडवण्यासाठी काय योगदान दिलंय, महार नावाच्या समाजाने छत्रपती शिवाजी महाराजांसाठी स्वतःच्या प्राणाची बाजी कशा पद्धतीने लावली, छत्रपती संभाजी महाराजांना कोणी पकडून दिलं आणि छत्रपती संभाजी महाराजांना सोडवण्यासाठी महार समाजाने आपल्या जीवनाची पराकाष्ठा केली, प्राणज्योत पणाला लावली. ह्या सगळ्या महार समाजाचं योगदान आणि छत्रपती संभाजी महाराजांना कोणी पकडून दिलं, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीचे आणि बारा बलुतेदार या सर्व लोकांना एकत्र करून स्वराज्याची निर्मिती केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये जातीभेदाला कुठलाही थारा नव्हता. जात महत्त्वाची नव्हती, महत्त्वाचं होतं माणसाचं चातुर्य, माणसाची कला, माणसाची शूरता. या सगळ्या गोष्टीला महत्त्व देऊन शिवाजी महाराजांनी माणसं जोडली आणि माणसं जोडत असताना स्वराज्यासाठी प्राणांची बाजी लावणारी होती. ही सगळी माणसं जोडत असताना आऊसाहेब जिजाऊचे सगळे संस्कार आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळे संस्कार छत्रपती संभाजी महाराजांवर आले आणि छत्रपती संभाजी महाराजांनी या सगळ्यांचा वारसा पुढवलं पुढं चालवण्यासाठी स्वराज्याचे धाकले धनी म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचं नाव समोर आलं. या छत्रपती संभाजी महाराजांना ज्यावेळेस औरंगजेबाने पकडलं आणि औरंगजेबाने पकडल्यावर औरंगजेबाने त्यांना खूप त्रास दिला, त्यांच्यावर हालापेष्टा केल्या, स्वराज्याचं सगळं हे तोरण आमच्या हवाली करून दे म्हणून औरंगजेबाने संभाजी महाराजांना हलाहल करून मारलं. औरंगजेबाच्या या सगळ्या प्रयत्नाला हाणून पाडण्याचं काम छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं तुम्हाला मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. महाराष्ट्रामध्ये ही गोष्ट तुम्हाला कोणीही सांगणार नाही, ती मी तुम्हाला आज सांगणार आहे. महाराजांचा जो खरा इतिहास आहे, छत्रपती संभाजी महाराजांची जी खरी इतिहासाची संघर्षमय कहाणी आहे, ही आजपर्यंत आपल्याला कोणी सांगितली नाही. आज आपण छत्रपती संभाजी महाराजांवर छावा चित्रपट निघाला, हा छावा चित्रपट सुद्धा आपण अत्यंत आनंदाने पाहत आहोत आणि संभाजी महाराजांचं गुणगौरव वर्णन करणारा हा चित्रपट सध्या सुपरहिट झाला आहे. पण या चित्रपटामध्ये महार समाजानं जे योगदान दिले इतिहासामध्ये, ते योगदानाचा उल्लेख मात्र या चित्रपटात आला नाही. ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे. चित्रपट पाहिल्यावर मला ही गोष्ट लक्षात आली, म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवला आहे. तर सर्वांना विनंती, हा पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज ज्या टायमाला औरंगजेबाने त्यांना पकडलं होतं, त्या टायमाला छत्रपती संभाजी महाराजांना सोडवण्याचं काम महार समाजातील रायप्पा महार नावाच्या एका व्यक्तीनं केलं होतं. हा रायप्पा महार नावाचा कोण व्यक्ती आहे माहिती आहे का तुम्हाला? हा व्यक्ती छत्रपती संभाजी महाराजांचा लहानपणापासूनचा मित्र आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अंगरक्षक, महार समाजातला. बघा, मराठ्यांचं स्वराज्य निर्माण करण्याकरिता या महार समाजातल्या रायप्पाचं योगदान अत्यंत तोलामोलाचं होतं.
छत्रपती संभाजी महाराजांचा अंगरक्षक म्हणून त्याची ओळख होती. या रायप्पा महाराने छत्रपती संभाजी महाराजांना सावलीसारखी सांभाळलं. आणि हे सगळं करत असताना गणोजी शिर्के आणि त्याचे काही जे सवंगडी होते, औरंगजेबाचा जो सरसेनापती होता, या सगळ्यांनी कट रचला आणि कट रचून त्यांनी संगमेश्वर या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं. आणि छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्यावर आता पाच लाख सैन्य असल्यामुळे छत्रपती संभाजी महाराज त्यांना पकडल्या गेले. आणि पकडल्यावर छत्रपती संभाजी महाराजांची त्या ठिकाणी त्यांनी औरंगजेबाकडे बहादूरगडाकडे रवानगी केली. आणि ही सगळी गोष्ट होत असताना छत्रपती संभाजी महाराज पकडले गेले. ही गोष्ट महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचली. औरंगजेबाकडे छत्रपती संभाजी महाराजाला घेऊन गेले. ही गोष्ट ज्या टायमाला रायप्पा महाराजच्या कानावर गेली, रायप्पा महाराजाचं रक्त असं खळखळून उठलं. रायप्पा महाराजसोबत रायप्पा महाराजांनी सर्व लोकांना विनंती केली की आपल्या संभाजी महाराजांना सोडवायचे, तुम्ही सगळेजण आम्हाला साथ द्या. तत्कालीन संभाजी महाराजांसोबत जे काम करणारे लोक होते, राज्यकर्ते होते, संभाजी महाराजांनी ज्यांना मोठं केलं, वतनदार दिली, सगळ्या प्रकारे त्यांना मोठा सत्कार करून ज्यांना मोठं केलं होतं, त्या सगळ्या लोकांना रायप्पा महार विनंती करू लागले की आपल्या राजाला सोडवायसाठी तुम्ही मला मदत करा. पण रायप्पा महाराला कोणीही मदत केली नाही. मग शेवटी रायप्पा महाराने विचार केला की संभाजी महाराजांना तर सोडवावं लागणार आहे, कारण आपल्या स्वराज्याचे दाखले धनी आहेत, त्यांचं आम्ही मीठ खातो आणि खाल्लेल्या मिठाला जागण्याची वेळ आली. म्हणून त्या टायमाला रायप्पा महाराने त्याच्याच घरातल्या आजूबाजूतले काही महार गोळा केले. जवळपास चार पाचशे महार त्यांनी गोळा केले आणि या सगळ्या महार लोकांनी एक संघटना तयार केली संभाजी महाराजांना सोडवण्यासाठी. या महार लोकांनी एकत्र येऊन संभाजी महाराजांना सोडवायसाठी प्रयत्न केला. संभाजी महाराजांसोबत जे महार समाजातली जी लोकं जोडली होती ती सगळी एकत्र झाली आणि रायप्पा नावाच्या महाराने ही सगळी महार समाजातली लोकं एकत्र करून बहादूरगडाकडे रवानगी केली. आणि बहादूरगडाकडे ज्या ठिकाणी पाच लाख लोकांचा तळ ठोकून औरंगजेब बसला होता, त्या पाच लाख लोकांच्या तळावर त्यांनी हल्ला केला आणि छत्रपती संभाजी महाराजांना सोडवण्यासाठी प्रयत्न केला. छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश हे साखळदंडाने बांधलेले होते आणि साखळदंडाने बांधलेले असून त्यांच्यावर वार चालू होते. त्यांचे नखं काढण्यात येऊ लागले, त्यांची कातडी सोडण्यात येऊ लागली, त्यांच्यावर अत्यंत भयानक असा त्रास होऊ लागला. त्या टायमाला रायप्पाच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा आल्या आणि रायप्पांनी सांगितलं, राजा मी तुम्हाला सोडवण्यासाठी प्रयत्न करतोय. पाच लाख लोकांमध्ये एकट्या रायप्पाने चार ते पाचशे मावळे घेऊन त्या ठिकाणी उडी टाकली आणि संभाजी महाराजाला सोडवण्यासाठी केविलवाना प्रयत्न त्यांनी केला. साखळदंडाने मारले बांधलेले संभाजी महाराज सोडवण्यासाठी रायप्पाने खूप प्रयत्न केले, पण शेवटी पाच लाख लोकांपुढे तो रायप्पा हताश झाला आणि रायप्पावर सुद्धा चाकूने वार, तलवारीने वार झाले आणि रायप्पाचा प्राण छत्रपती संभाजी महाराजांच्या पायापाशी गेला. रायप्पाचं रक्त छत्रपती संभाजी महाराजांच्या पायापाशी पडलं.
आणि रायप्पाने संभाजी महाराजांना सांगितलं, महाराज सोडवण्यासाठी प्रयत्न केला, सोडवण्यासाठी मी सक्षम झालो नाही, पण प्रयत्न केला, मला माफ करा महाराज, पण शेवटी एक लक्षात ठेवा, गद्दारांना या ठिकाणी क्षमा करू नका, करा महाराज काहीतरी प्रयत्न आणि इथून सुटून जा. असं म्हणत असताना रायप्पाचा प्राण छत्रपती संभाजी महाराजांच्या पायाखाली गेला. मित्रांनो, ही गोष्ट याच्यातून आपल्याला शिकायसारखं एक आहे की छत्रपती संभाजी महाराजांना सोडवण्यासाठी महार समाजाचं योगदान अत्यंत तोलामोलाचं होतं. आणि या महार समाजाचं योगदान आता इतिहासामध्ये चित्रपटामध्ये सांगितलं जात नाही. आणि एक ध्यानात ठेवा, संभाजी महाराजांना ज्या ठिकाणी औरंगजेबाने हलाल करून मारलं त्याच्यानंतरच पेशवाई सुरू झाली आणि पेशवाईच्या काळामध्ये जात धर्म वाढला, जातीभेद वाढला, जातीपातीचं त्या ठिकाणी समाजामध्ये भेद पसरत गेला आणि या रायप्पा महाराजचं योगदान इतिहास विसरला. पण इतिहासाला माझी एक विनंती आहे, छत्रपती संभाजी महाराजांच्या पायाखाली जे रक्त सांडले ते एका महार समाजाच्या व्यक्तीचं होतं. या महार समाजाच्या व्यक्तीचं योगदान आपण विसरू नये. मराठ्यांचा इतिहास सांगत असताना महारांचा सुद्धा इतिहास सांगितला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, छत्रपती संभाजी महाराजाला वाचवण्यासाठी कोणी प्रयत्न केला असेल? तर ही सगळं आम्हाला कमेंट माध्यमातून उत्तर द्या. कमेंटच्या माध्यमातून आम्हाला एक गोष्ट नक्की सांगा की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.